या कटकटीच्या जगातून जरा बाहेर या आणि या लावण्यमय, सौंदर्यमय निसर्गाचा आनंद घ्या. रोजचीच करकर, किरकिर, पैसा, रोजचंच काम हे जरा सोडा आणि या निसर्गरम्य वातावरणाचा जरा आनंद घ्या, मजा घ्या. तुमचं मन प्रसन्न होईल आणि तुम्हाला फार आनंद वाटेल आणि त्यामुळे प्रफुल्लित मन होईल. तसेच तुमचं आयुष्यसुद्धा वाढेल आणि तुम्हाला ज्ञान व बुद्धीसुद्धा प्राप्त होईल आणि तुमची बुद्धी वाढेल, तुमच्या ज्ञानात बुद्धीत भर पडेल आणि तुम्हाला नवीन नवीन सुंदर सुंदर विचार सुचतील. म्हणून या लालची अहंकारी जगातून जरा बाहेर या आणि या सुंदर रम्य निसर्गाचा आनंद घ्या. बघा, हे फुल सुमन, फुल सुमन पुष्प, या हे फूल आपलं मन प्रसन्न करते, आपलं मन प्रसन्न करते. आपल्या फुलामुळेच आपल्याला नवीन नवीन विचार सुचतात. या फुलामुळेच आपल्याला हवे ते मिळते, म्हणजे आपलं मन प्रसन्न होते, आनंदी होते. या फुलांचा सुगंधसुद्धा किती भारी आहे बघा. या फुलांचा सुगंध घेतल्यामुळं आपल्यामध्ये एक नवीन तेज निर्माण होतं, आपल्या चेहऱ्यावर तेज होतं, चेहऱ्यावर प्रसन्नता येते आणि आपल्याला एक मौलिक आनंद वाटतो. असं हे निसर्गरम्य रम्य वातावरण फारच सुखदायक, लाभदायक हाय आहे. म्हणून या कटकटीच्या जगातून, किरकिरीच्या जगातून जरा बाहेर या आणि थोडं निसर्गरम्य वातावरणाचा, निसर्गरम्य या सौंदर्यशील लावण्यमय या निसर्गाचा आनंद घ्या, मजा घ्या, मौज घ्या. म्हणून आपली रोजचीच कटकट आहे. जीवन जगताना आपल्याला रोजच्याच कटकटी आहेत, भानगडी आहेत, किरकिरी आहेत, करकऱ्या आहेत. कामाला जाणं, घरी येणं, जेवण करणं, पुन्हा कामाला जाणं. परंतु यातून थोडं बाहेर या, यातून थोडं बाहेर या. तुमचं मन हलकं करा, मन प्रसन्न करा, मन प्रसन्न करा आणि तुम्हाला थोडं बरं वाटेल, तुम्हाला तुमचं मन प्रसन्न होईल, तुम्हाला चांगलं वाटेल. आणि म्हणून या निसर्गाचा थोडा आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या. रोजचं दैनंदिन जीवन सोडून थोडा वेळ तरी या निसर्गामध्ये द्या. निसर्गरम्य वातावरणात फिरायला जा आणि या निसर्गाचा, या रम्य निसर्गाचा चांगला आनंद घ्या, मौज घ्या, आनंद घ्या, मजा घ्या, आनंद घ्या. त्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल, तुम्हाला आनंद वाटेल, तुम्हाला समाधान वाटेल आणि तुमच्या जीवन जगल्याचं समाधान तुम्हाला वाटेल. आणि या निसर्गरम्य वातावरणात आल्यामुळं तुम्हाला समाधान वाटेल आणि चांगले विचार सुचतील, तुमचं मन फ्रेश होईल, तुमचं मन प्रसन्न होईल आणि एक तेज तुमच्या चेहऱ्यावर येईल आणि तसंच तुमच्या ज्ञानामध्ये, तुमच्या बुद्धीमध्ये भर पडेल. म्हणून या लावण्यमय, सौंदर्यमय निसर्गाचा थोडा आस्वाद घ्या, थोडा आस्वाद घ्या, मजा घ्या, आनंद घ्या. धन्यवाद.